वंचित बहुजन आघाडीचा. माननीय व्यासपीठ, माझ्याकडे थोडासा वेळ कमी आहे, सुजात दादांना भरपूर मीटिंग्ज आहेत, त्यामुळे मी क्विकली माझं मनोगत व्यक्त करेन. माननीय व्यासपीठ, वंचितांचे तडफदार नेतृत्व सुजात दादा, आपली अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, भारताची अस्मिता आणि सर्व जगाची अस्मिता श्रद्धेय balasahebambedkar यांचा विजय असो. लंडनमध्ये असताना बऱ्याच वेळेस मला मेसेजेस येतात, ईमेल्स येतात, कॉल्स येतात आणि ते म्हणतात, राहुल सर, आम्ही आपला व्हिडिओ आवर्जून पाहतो. मला असं वाटतं व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यामध्ये जी एनर्जी क्रिएट होते ती एनर्जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. मुक्ती कोण पत्ते हे सर्वांनी वाचलंच असेल. एकतीस मे एकोणीसशे छत्तीस बाबासाहेब आंबेडकरांनी महार कॉन्फरन्स घेतली. त्याच्या नऊ महिने अगोदर बाबासाहेबांनी येवले येथे डिक्लेरेशन दिलं की आम्ही धर्मांतर करणार. बऱ्याच जणांनी टीका केल्या, बरेच जण बोलली की फक्त महार कॉन्फरन्सच का? अस्पृश्यांना उत्तम दर्जाचे कपडे घातल्याबद्दल मारहाण, तांब्याच्या धातूपासून बनवलेली भांडी वापरल्याबद्दल चापकाचे फटके, शेत जमीन खरेदी केल्यामुळे मारहाण, अंगावर पवित्र धागा बांधल्यामुळे मारहाण, मृत प्राणी वाहून नेण्यास आणि मृत जनावर खाण्यास नकार दिल्याने गावबंदी. ही आपली कंडिशन होती. बाबासाहेबांनी निर्धार केला की मला माझ्या समाजाला पुढे घेऊन जायचंय आणि ज्यांना माझ्यासोबत जुळायचंय ते खुशाल जुडू शकतात. आणि आपल्याबरोबर बरीच लोक आली, बरीच कम्युनिटीज आपल्याला कनेक्ट झाल्या. हा पूर्ण धर्मांतराचा निर्णय आणि ही प्रोसेस होण्यासाठी आपल्याला एकोणीसशे छप्पन उजाळावा लागला. वीस वर्ष लागले या परिवर्तनाला. बाळासाहेब आंबेडकरांवर बऱ्याच टीका करण्यात आल्या. आपण एक काना घेतली, दोन सीट काना घेतल्या, तीन सीट काना घेतल्या. मी म्हणेल balasahebambedkar हे स्वाभिमानी नेतृत्व आहे. एकोणीस मध्ये चालू झालेला पक्ष आपण चोवीस मध्ये आहो. आपला स्ट्राईक रेट बघा, आपली बूथ बांधणी बघा, आपले केडर बघा, आपली मार्केटिंग बघा. महाराष्ट्रातला सर्वात स्ट्रॉंग, जसं सुजातभाई म्हणतात, सर्वात स्ट्रॉंग सोशल मीडिया वंचित बहुजन आघाडीचा आहे.
आपण थोडंसं ओबीसी समाजाचं डोकं ठिकाणावर आणू. मंडल आयोग कधी स्थापन झाला? एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. एकोणीसशे नव्वद मध्ये रथयात्रा, रामायण महाभारत एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या मध्ये क्रोनॉलॉजिकल तुम्ही जर पाहिलं तर टेलिव्हिजनवर आलं. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं नव्वद मध्ये बाबरी मशीद, एक्क्याण्णव मध्ये FEMA, F D I, foreign direct investment, second वेळेस जशी ईस्ट इंडिया आलेली आपल्याकडे तशीच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली. या सगळ्या गोष्टींची क्रोनॉलॉजी जर तुम्ही पाहिली तर ओबीसीचं भगवीकरण करण्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा वाटा आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पंचायत राज, ज्याला बाबासाहेबांचा खूप विरोध होता, कारण विलेजेस गाव या ठिकाणी सर्वात जास्त कास्टिझम पाळला जातो, त्यामुळे बाबासाहेबांना लोकांना गावामध्ये विलेजेसमध्ये अडकायचं नव्हतं. ओबीसी समाजाला या पंचायत राजाचं गाजर देण्यात आलं. आज पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्षानंतर हे गाजर परत का खेचण्यात आलं. ओबीसी समाजाने विचार केला पाहिजे, तुमचे किती ग्लोबल फेडरेशन आहेत, किती ग्लोबल संघटन आहेत, किती इंटरनॅशनल स्टुडंट्स आहेत, किती लोक वरच्या दर्जावर डायरेक्टर सीईओ लेवलला काम करतायत, नाही करत आहेत, कारण तुम्हाला पंचायत राजाच्या गल्लीमध्ये ठोकलं गेलं. balasahebambedkar तसेच वंचित बहुजन आघाडी तुम्हाला पंचायत राजापासून ते पार्लमेंटमध्ये नेण्याची तरतूद करत आहे. माझी अपील असेल ओबीसी समाजाला की यावेळेस आपण सुज्ञ व्हावे, यावेळेस आपण जात पात न बघता अंडरस्टँडिंग करायला पाहिजे की कोण आपल्या फेवरमध्ये आहे, कोण आपल्यासाठी लढतोय. आपल्याला पंचायत राजमधून बाहेर निघून पार्लमेंटमध्ये जायची इच्छा आहे की नाही हा विचार करणं खूपच जास्त महत्वाचं आहे. आता आपण मुंबईचा माणूस घेऊ. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मुंबईचा माणूस, आकडे देतो कारण मी इकॉनॉमिस्ट आहे, एकाहत्तरचा जो सेन्सस झाला, मुंबईच्या माणसाची जी पॉप्युलेशन होती किंवा महाराष्ट्रामध्ये जी मराठी माणसाची पॉप्युलेशन होती ती जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के होती.
एक्क्याऐंशी मध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस पर्सेंट, एक्क्याण्णव मध्ये पस्तीस ते चाळीस पर्सेंट, दोन हजार एक मध्ये तीस ते पस्तीस पर्सेंट, दोन हजार अकरा मध्ये पंचवीस ते तीस आणि दोन हजार एकवीस मध्ये estimated using the terms econometrics, Stella, Stata या सगळ्या उपकरणांचं जर आम्ही सॉफ्टवेअरचा जर आम्ही यूज केला तर जवळपास twenty to twenty five percent only Marathi माणूस. याच्यावर मी कोणताही चॅलेंज देऊ शकतो. मग मला सांगा, एम I D C आली, सिकॉम आला, महाराष्ट्रामध्ये चार हजार दोनशे एक्क्याण्णव फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट झाल्या एकोणीसशे नव्याण्णव पासून ते एकोणीसशे दोन हजार दहा पर्यंत. जवळपास eighty four thousand nine hundred and fifty eight करोडची investment झाली. मॉरिशियस आणि युएस मधून त्याचा वाटा सर्वात जास्त होता. जर तुम्ही पाहिलं, बारा industrial zones, ninety percent industrial zones महाराष्ट्रामध्ये ओपन झाले, ज्यामध्ये chemicals, pharmaceuticals, rubber and plastics, electrical, non metallic, textile, coke and petroleum, electronics, gems, jewellery, furniture आणि कॉटन. सो एवढ्या सगळ्या इंडस्ट्रीज ओपन झाल्या, पण त्याचा लाभ घ्यायला मराठी माणूस इथे होता का? होता का? आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की मराठी माणसाला महाराष्ट्राच्या बाहेर कसं काढण्यात आलं. भरपूर काही बोलायचं आहे, वेळेचा थोडासा अभाव आहे, मी क्विकली कंक्लूड करतो. अपनी कुर्सी की पेटियां बांध लो, अपनी कुर्सी की पेटियां बांध लो, वंचित बहुजन आघाडी आ रही है. मोहल्ला पण आम्हीच गाजवणार आणि महाराष्ट्र पण आम्हीच वाचवणार. मोहल्ला पण आम्हीच गाजवणार आणि महाराष्ट्र पण आम्हीच वाचवणार. जर ही पिल्लावळ मध्ये मध्ये वळवळली तर यांना संविधानाच्या तालावर नाचवणार. धन्यवाद सर्वांना आणि जय भीम.